सोलापुरात प्रभाग पंचवीस मधील विकासासाठी राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या माध्यमातून वीस कोटींचा निधी आणणार असा निर्धार आप्पासाहेब हत्तुरे यांनी कृतज्ञता मेळाव्यात केला.
सोलापूर महानगरपालिका निवडणुकीत प्रभाग क्रमांक पंचवीस मधून विजयी झालेले नवनिर्वाचित नगरसेवक वैभव हत्तुरे यांच्या निवडीनिमित्त हत्तुरे वस्ती इथं कृतज्ञता मेळाव्याचं आयोजन करण्यात आलं होतं. या मेळाव्याच्या माध्यमातून मतदारांचे आभार मानतानाच आगामी काळात प्रभागाचा विकासात्मक कायापालट करण्याचा संकल्प करण्यात आला. या प्रसंगी ज्येष्ठ नेते तथा माजी नगरसेवक आप्पासाहेब हत्तुरे, राष्ट्रवादी काँग्रेसचे शहराध्यक्ष संतोष पवार, बसवेश्वर प्रतिष्ठानचे संस्थापक अध्यक्ष श्रीशैल हत्तुरे, वैजीनाथ हत्तुरे, नवनिर्वाचित नगरसेवक वैभव हत्तुरे, राष्ट्रवादीचे कार्याध्यक्ष जुबेर बागवान, सुरेखा काळे आणि सुकेशिनी गंगोडा यांची प्रमुख उपस्थिती होती. यावेळी बोलताना आप्पासाहेब हत्तुरे म्हणाले की महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या माध्यमातून प्रभाग पंचवीससाठी वीस कोटी रुपयांचा विकास निधी उपलब्ध करून देण्यात यावा. या निधीद्वारे प्रभागातील प्रलंबित प्रश्न सोडवून विकासात्मक कायापालट करावा. केवळ प्रभागापुरतं मर्यादित न राहता शहराच्या अन्य भागातही पक्ष वाढवण्याचं काम कार्यकर्त्यांनी जोमानं करावं. राष्ट्रवादी काँग्रेसचे शहराध्यक्ष संतोष पवार यांनी वैभव हत्तुरे यांचं कौतुक करताना सांगितलं की सोलापूर शहरात वैभव हत्तुरे यांनी विजय मिळवून हत्तुरे कुटुंबानं राष्ट्रवादीची प्रतिष्ठा राखली आहे. राजकारणात यश अपयश येतच असतं, मात्र वैभव हत्तुरे यांच्या पाठीशी उपमुख्यमंत्री अजित पवार आणि कृषीमंत्री दत्तात्रय भरणे यांची मोठी ताकद आहे. या भागाच्या सर्वांगीण विकासासाठी आम्ही शासन दरबारी पाठपुरावा करून जास्तीत जास्त निधी आणण्यासाठी कटिबद्ध आहोत. या कृतज्ञता सोहळ्याला प्रभागातील नागरिक, महिला, तरुण वर्ग मोठ्या संख्येनं उपस्थित होता. नवनिर्वाचित नगरसेवक वैभव हत्तुरे यांनी यावेळी उपस्थित सर्वांचे आभार मानले आणि जनसेवेसाठी सदैव तत्पर राहण्याची ग्वाही दिली.
हजार सतराला मी निवडून आल्यानंतर मी एक भाषण केलं. ते भाषण केल्यानंतर मला दोन दिवस मला स्वतःला समजत नव्हतं मी कुठून बोललो, का बोललो, कशामुळे बोललो. तर त्या दिवशी पण असंच बोललो होतो, आजही असंच बोलेन की ज्यांच्यामुळं मी इथं बसलोय, ज्यांच्यामुळे हे सिद्ध घडलंय, ज्यांनी मला इथं बसवलं, ते सगळे माझे मतदार बंधू, माझे सगळे माझ्या नगरवासी व माझ्या मतदारसंघातील माता भगिनी व माझे मित्रमंडळ.
मागील तीस दिवसाचा टप्पा खूप काही करून गेलं, खूप काही शिकून गेलं, खूप काही गमावून दाखवण्याचा प्रयत्न केलं, पण सगळं मिळवलं ते फक्त फक्त तुमच्या सगळ्यांमुळे. काहीही नव्हतं. सुरुवात जसं केलं आपण तसं आमच्या कौटुंबिक घरातला एक निर्णय होता की आपण लढायचं तर ते वस्तीतल्या सगळ्या प्रभागातील सगळ्यांच्या एकमताने लढायचं. सुरुवात राजकारणाचं कसं असतंय माणसाचं की जेव्हा आपल्या जवळचे लोक भक्कम आपल्या पाठीमागे उभा राहतात आणि तो लढायचं असं सांगतात, ते सांगणारे माझे प्रत्येक व्यक्ती. हे निवडणूक संपलं, विजय झाला, पण विजय होताना मी हे सगळं पाहिलं की माझ्यासाठी माझ्या मित्रमंडळांनी दिवस दिवस पाणी पिलं नाही, दिवस दिवस त्यांनी अक्षरशः मला लोक सांगत होते की आज अण्णा मतदान आहेत म्हणून मी पाणी पिलो नाही, आज निकाल आहे म्हणून मी पाणी पित नाही. माझ्या माता भगिनींनी माझा निकाल, आमचं निकाल लागेपर्यंत घराचा दरवाजा उघडून वाट बघत होते की निकाल कधी लागणार आहे. ह्या सगळ्यांमध्ये माझ्या कौटुंबिक वातावरणात माझ्या मोठे काका असू देत, माझे वडील असू देत, माझे काका असू देत, माझे आई, काकू, वहिनी, ज्यांच्या मुळे मी सगळं, माझे छोटे काकू ज्यांनी प्रत्येक घरी गेले आणि ज्यांच्यामुळं आज मी निवडून आलो, माझं यश हे फक्त ह्या शंभर टक्क्यातलं एक टक्का असं मी सांगतो. आज हे नव्याण्णव टक्के श्रेय सगळं तुमचं आहे. माझे भाऊ लोक, माझ्या बहिणी लोक, माझे मित्रमंडळी, माझे माता भगिनी, खरंच हे एक मोठं युद्ध असल्यासारखं त्यांनी आपलं स्वतःच निवडणूक असल्यासारखं ज्यांनी सगळ्यांनी तुम्ही काम केलं.